ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः.
नमस्कार सर्वांना. श्री कृपा संस्था संचालित AK's UDAAN INTERNATIONAL PRE-SCHOOLच्या वतीने दिवाळी सणाच्या व धनतेरस या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा दिवाळी सणातील दुसरा दिवस. धनत्रयोदशी यालाच धनतेरस असेही म्हणतात. धनतेरस म्हणजेच संपत्ती, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानला जाणारा सण. या दिवशी भगवंत धन्वंतरी आणि लक्ष्मी माता यांची पूजा केली जाते. धनतेरस या दिवाळी सणाची एक पौराणिक कथा आहे. मी तुम्हा सर्वांना थोडक्यात सांगते. इंद्रदेवांनी असुरांबरोबर समुद्र मंथन केले तेव्हा त्यातून या दिवशी लक्ष्मी माता प्रगट झाली व त्याच वेळी समुद्रातून धन्वंतरी अमृत कुंभ घेऊन बाहेर आले. धन्वंतरीचा जन्म देव आणि राक्षस यांनी केलेल्या समुद्र मंथनातून झाला. चार हात असलेले भगवान धन्वंतरी एका हातात अमृत कलश, दुसऱ्या हातात जळू, तिसऱ्या हातात शंख व चौथ्या हातात चक्र घेऊन जन्माला आले. म्हणून धन्वंतरीची पूजा धनत्रयोदशीला केली जाते. या दिवसाला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. धनत्रयोदशी म्हणजे धनतेरस. पूजाविधी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालावे. पूर्व दिशेला मुख करून पूजा मांडावी. पाट किंवा चौरंगावर पांढरे किंवा लाल वस्त्र अंथरावे. त्याच्यावरती तांदळाची रास घालावी आणि तांदळाच्या राशीवरती कलश मांडणी करावी. त्यानंतर पाच प्रकारचे धान्य छोटे छोटे मटके घेऊन त्याच्यामध्ये पाच प्रकारच्या धान्यांची रास भरावी. त्यानंतर चौरंगावरती तांदळाच्या तीन राशी ठेवून त्याच्यावरती माता लक्ष्मी, श्री गणेशा आणि कुबेर यंत्र यांची स्थापना करून त्यांचे पूजन करावे.
अशा प्रकारे धनतेरस म्हणजे धनत्रयोदशीला जर आपण माता लक्ष्मी आणि कुबेर यांची जर आपण आराधना केली, पूजा केली तर या दिवशी आपल्याला संपत्ती, आरोग्य आणि समृद्धी लाभत असते. आपल्या घरामध्ये या तीनही प्रतीकांचा वास वर्षभर राहत असतो. धनत्रयोदशी या दिवशी आपण जर सोने, चांदी, नाणी खरेदी केली तर आपल्या घरामध्ये धनामध्ये वृद्धी होते. तसेच या दिवशी जर आपण तांबे, पितळी आणि स्टीलची वस्तू किंवा भांडी आपल्या घरामध्ये घेतले तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास राहतो. त्याचप्रमाणे या दिवशी जर आपण इलेक्ट्रॉनिक वस्तू, वाहने खरेदी केले तर आपण नवीन कार्याची, नवीन उद्योगाची सुरुवात करतोय असे प्रतीत होते. तसेच या दिवशी जर आपण घरातील केसुनी म्हणजे झाडू जर आपण खरेदी केला तर आपल्या घरातली दारिद्र्यता नष्ट होते, कमी होते. तसंच या दिवशी आपण जर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि धन्वंतरीची प्रतिमा घरी आणून आपण जर या दिवशी या देवतांची आराधना केली, पूजा केली तर आपल्या घरामध्ये संपत्ती, आरोग्य, समृद्धीचा वर्षभर वास राहतो. मी धन्वंतरीला आपल्यासाठी प्रार्थना करते की आपल्या घरामध्ये वर्षभर अशाच प्रकारचा संपत्ती, आरोग्य आणि समृद्धीचा वास नांदत राहो. सर्वांना आरोग्य लाभो हीच धन्वंतरीच्या चरणी प्रार्थना करते व पुनश्च सर्वांना AK's UDAAN INTERNATIONAL PRE-SCHOOLच्या तर्फे दिवाळी सणाच्या आणि धनत्रयोदशीच्या खूप खूप लक्ष लक्ष शुभेच्छा देते. धन्यवाद.